नमस्कार. आपण अनेकदा पाहतो काही लोक खूप यशस्वी असतात, पण ते अगदी आरामात काम करताना दिसतात. म्हणजे असं वाटतं की फार कष्टच करत नाहीत.
हम्म.
दुसरीकडे काही लोक प्रचंड मेहनत घेतात, पण त्यांना तसं यश मिळत नाही. उलट ते थकलेले दिसतात.
अगदी.
हे असं का होतं? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. आलसी अब्जाधीश म्हणजे यामागे काहीतरी गुप्त नियम आहेत का? एका लेखकाचा अनुभव आहे की तो स्वतः खूप कष्ट करायचा, पण त्याचा एक जुना मित्र
जो त्याला आळशी वाटायचा.
हो, तो मात्र मस्त यशस्वी आयुष्य जगत होता. तर काय रहस्य आहे यामागे?
बरोबर. म्हणजे ही जी पारंपरिक कल्पना आहे ना, की फक्त कठोर परिश्रमानेच यश मिळतं, त्याला हे कुठेतरी आव्हान देणार आहे.
हां.
इथे कष्ट टाळण्याचा मुद्दा नाही आहे खरं तर.
अच्छा.
तर कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन, म्हणजे विचार करण्याची पद्धत आणि काही विशिष्ट नियम महत्वाचे आहेत, जे श्रीमंत लोक कळत नकळत वापरतातच.
हां. ओके.
तर चला बघूया काय येथे नियम.
ह्यातला पहिला नियम ऐकूनच मला जरा धक्का बसला. काम थांबवून विचार करायला सुरुवात करा. म्हणजे काय? कामच नाही करायचं?
नाही नाही, तसं नाही. अं, याचा अर्थ आहे की धावपळ थांबवून विचार करा. म्हणजे कोणतंही काम सुरू करण्याआधी किंवा निर्णय घेण्यापूर्वी एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, हे काम खरंच मीच करायला हवं का, की कोणी दुसरं करू शकतं?
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, या कामामुळे सगळ्यात जास्त परिणाम काय मिळणार आहे?
अच्छा.
अब्जाधीश लोक काय करतात, कामांची लांबलचक यादी नाही बनवत, ते बनवतात परिणामांची यादी.
परिणामांची.
हो. आणि मग आपलं पूर्ण लक्ष फक्त त्या एका कामावर लावतात ज्यातून जास्तीत जास्त फायदा मिळेल. म्हणजे नुसतं व्यस्त राहण्यापेक्षा, काय म्हणतात त्याला, स्पष्टता जास्त महत्वाची.
कळलं. म्हणजे कमी कामात जास्त रिझल्ट्स. ओके. पण मग पैशाचं काय? एक नियम म्हणतो पैसा धावून येत नाही, तो आकर्षिला जातो. हे कसं काय?
हे बघ, हे पूर्णपणे तुमच्या मानसिकतेवर आहे आणि तुम्ही जगाला काय देता यावर आहे.
म्हणजे?
म्हणजे अरे माझ्याकडे पैसे नाहीत किंवा मला पैशांची खूप गरज आहे या विचारातून बाहेर पडायला हवं. त्याऐवजी पैसा माझ्याकडे येतो आहे यावर विश्वास ठेवणं.
पण नुसता विश्वास ठेवून कसं चालेल?
नाही, फक्त विश्वास नाही. खरा मुद्दा आहे व्हॅल्यू तयार करणं, म्हणजे मूल्य निर्माण करणं.
मूल्य म्हणजे?
लोकांच्या मोठ्या समस्या सोडवणं, त्यांच्या गरजा पूर्ण करणं. जेव्हा तुम्ही इतरांच्या आयुष्यात काहीतरी चांगलं करता, काहीतरी मौल्यवान देता, तेव्हा पैसा आपोआप तुमच्याकडे येतो.
अच्छा. उदाहरणार्थ?
अगदी सोपं उदाहरण बघ. वाळवंटात पाण्याची किंमत किती असेल?
खूप जास्त.
का?
कारण तिथे त्याची गरज खूप आहे, त्याचं मूल्य वाढलेलं आहे. तसंच आहे हे. हम्म. म्हणजे लोकांच्या गरजा ओळखून त्या पूर्ण करायच्या. पण हे सगळं एकट्याने करणं ते शक्य आहे का? कारण पुढचा नियम तर सांगतो की यशस्वी लोक एकटे काम करत नाहीत.
बरोबर, अगदी बरोबर. यशस्वी लोक काय करतात, ते स्वतः सगळं करत बसत नाहीत.
ते एक सिस्टम तयार करतात, एक प्रणाली.
सिस्टम म्हणजे माणसं, टीम.
माणसं तर आहेतच, पण फक्त माणसंच नाही, त्यात प्रक्रिया असतात, म्हणजे प्रोसेसेस, तंत्रज्ञान असतं, काही नियम असतात, जेणेकरून गोष्टी आपोआप होत राहतील, कमीत कमी हस्तक्षेपात.
हं. ओके.
ते हुशार लोकांची टीम घेतात, कामाचा वाटप करतात, ज्याला डेलिगेशन म्हणतात.
हम्म.
आणि मग त्यांचा स्वतःचा वेळ जातो विचार करण्यात, मोठं चित्र बघण्यात, महत्त्वाचे निर्णय घेण्यात.
हं.
म्हणजे स्वतःला जाळून घेण्याऐवजी स्मार्टली काम करणं आणि टीम बनवणं.
हे सगळं छान आहे, पण मग चुका होताच की, अपयश येतं, मग त्याचं काय? कारण एक नियम म्हणतो की अब्जाधीश अयशस्वी होत नाहीत, ते शिकतात.
हो, हा दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे बघ. ते लोक अपयशाला शेवट नाही मानत.
मग काय मानतात?
ते त्याला फक्त एक फीडबॅक मानतात किंवा मिळालेली माहिती, डेटा.
डेटा.
हो, प्रत्येक चुकीतून शिकायला मिळतं की हे असं नाही करायचं किंवा पुढच्या वेळी काय वेगळं करायला पाहिजे. चूक कुठे झाली याचं शांतपणे विश्लेषण करायचं आणि पुढे जायचं.
म्हणजे खचून नाही जायचं.
अजिबात नाही. हार तेव्हा होते जेव्हा आपण प्रयत्नच सोडून देतो. म्हणून अपयशाला न घाबरता उलट त्याला शिकण्याची संधी मानून पुढे जात राहणं हा नियम आहे.
आणि आता शेवटचा मुद्दा, नशीब. अनेकदा आपण म्हणतो ना की अरे, तो माणूस किती नशीबवान आहे, पण इथे म्हटलंय की नशीब घडवता येतं. हे कसं शक्य आहे?
हा हा सगळ्यात महत्वाचा विचार आहे मला वाटतं. यशस्वी लोक नशिबाच्या भरोशावर बसून राहत नाहीत.
मग?
ते मानतात की नशीब काही योगायोगाने घडणारी गोष्ट नाहीये, ते जाणीवपूर्वक घडवता येतं.
जाणीवपूर्वक.
कसं? स्वतःच्या विचारांनी, ध्येयांनी आणि सातत्यपूर्ण कृतींनी. म्हणजे मी हे करू शकते, शकतो, मी शिकू शकते, शकतो, अशा प्रकारचा स्वतःशी सकारात्मक संवाद, सेल्फ टॉक.
हम्म.
अपयशाला डेटा मानायचा आणि दररोज, अगदी रोज ध्येयाच्या दिशेने एक पाऊल टाकायचं. भले ते छोटं असेल, इतरांना दिसत नसेल किंवा कंटाळवाणा वाटत असेल, पण ते करायचं.
म्हणजे थांबायचं नाही.
अगदी. थोडक्यात काय, यश हे काहीतरी शोधायची गोष्ट नाहीये, ते नियोजन करून डिझाईन करायचं असतं.
वा, म्हणजे या सगळ्या नियमांमधनं एक गोष्ट तर स्पष्ट होतीये, यश किंवा श्रीमंती हे फक्त घाम गाळून नाही मिळत.
नाही.
त्यासाठी योग्य विचार करण्याची पद्धत, कामाची स्मार्ट पद्धत, इतरांची मदत घेणं, अपयशातून शिकणं आणि मुख्य म्हणजे स्वतःचं नशीब स्वतः घडवण्यावर विश्वास ठेवणं आणि त्यासाठी कृती करणं हे गरजेचं आहे.
अगदी बरोबर. आणि हे नियम फक्त अब्जाधीशांसाठी नाहीत हा, कोणीही वापरू शकतो आपल्या आयुष्यात.
खरंय.
आणि याच विचारातून आजच्या चर्चेचा कळीचा प्रश्न तयार होतो.
अ, तो प्रश्न हा आहे की आपण फक्त नशिबाला किंवा परिस्थितीला दोष देत बसणार आहोत की दररोज छोट्या छोट्या सातत्यपूर्ण कृतींमधनं स्वतःचं नशीब स्वतः घडवणारी व्यक्ती बनण्यासाठी पाऊल उचलणार आहोत.